City News वसा जनसेवेचा.
राज्यातील ग्रामीण भागात गेल्या काही दिवसांपासून बिबट्यांच्या हालचाली वाढल्या असल्याच्या घटना वारंवार समोर येत आहेत. काही ठिकाणी तर बिबट्याचे हल्लेही झाले असून ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण आहे. अशा परिस्थितीत अचानक हा हिंसक प्राणी समोर आला तर स्वतःचा जीव वाचवण्यासाठी काय करावे हा महत्त्वाचा प्रश्न आहे. यासाठीच वन विभागाने नागरिकांना काही आवश्यक आणि प्रात्यक्षिक सूचना दिल्या आहेत. शेतात आणि घराजवळ सतर्कता आवश्यक. शेतकरी सध्या रब्बी हंगामात शेतात पाणी देण्यासाठी रात्रीच्या वेळी बाहेर पडतात. त्यामुळे रात्रीच्या वेळी शेतात जाणाऱ्यांनी सतर्क राहणे अत्यंत गरजेचे असल्याचे वन विभाग सांगत आहे. शेतात जाताना मोबाईलवर आवाज, गाणी किंवा कोणताही सतत आवाज सुरू ठेवावा, जेणेकरून बिबट्या आवाज टाळून दूर जाईल. तसेच काठी सोबत बाळगावी आणि त्या काठीला घुंगरू बांधावे. शेतात काम करत असताना जमिनीवर बसून काम न करण्याचा सल्ला वन विभागाने दिला आहे. बसलेल्या अवस्थेत माणूस बिबट्याला लहान प्राण्यासारखा दिसतो आणि त्यामुळे हल्ला होण्याची शक्यता अधिक असते. लहान मुले आणि वृद्ध व्यक्तींनी दिवस मावळल्यानंतर घराबाहेर पडणे टाळावे, कारण बिबट्याची नजर सहसा कमी उंचीवर असते आणि त्याला मुले हे त्याचे शिकार असल्याचा भास होऊ शकतो. लेपर्ड अटॅक. बिबट्या दिसल्यास काय करू नये आणि काय करावे? अचानक बिबट्या समोर आला तर धावून पडू नये. पळाल्यास प्राणी पाठलाग करून हल्ला करण्याची शक्यता जास्त असते. त्याऐवजी स्वतःला मोठे दाखवत दोन्ही हात वर करावेत आणि सावकाश मागे सरकावे. झुडपात लपण्याचा किंवा बसण्याचा प्रयत्न करणे धोकादायक ठरू शकते. वन विभागाने स्पष्टपणे सांगितले आहे की अशा घटना दिसल्यास नागरिकांनी घाबरून न जाता तात्काळ वन विभागाशी संपर्क साधावा. दरम्यान जालना जिल्ह्यातील बाजी उमरद आणि तीर्थपुरी परिसरात बिबट्याच्या हालचाली आढळून आल्या आहेत. त्यामुळे स्थानिक प्रशासन आणि वन विभाग नागरिकांना सतर्क राहण्याचे आणि दिलेल्या सूचनांचे पालन करण्याचे आवाहन करत आहे.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.